फक्त माझा ऐका, माझा ऐकून मग त्याच्यावर उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, आज अशी परिस्थिती आहे, शासनाने असं धोरण आणलेलं आहे की जे नवीन कनेक्शन धारक असतील अशा लोकांनाच फक्त सोलर पंप द्यावा.
बरोबर.
आता पेड पेंडिंग कनेक्शन जळगाव जिल्ह्यात बोटावर मोजण्या इतके आहेत, मग त्या लोकांना सोलर भेटेल आणि इतर लोकांनी मग नेमकं करायचं काय? कारण ज्यांच्याकडे डिमांड नोट आहे त्याला तुम्ही कनेक्शन द्यायचं नाही अशा पद्धतीचं तुम्ही धोरण ठरवलेलं आहे शासनाने आणि त्या धोरणाचं पालन हे करताय. मग आम्ही सगळ्या लोकांचं तुम्ही ऑनलाईन 45-45 हजार रुपये लोकांनी, शेतकऱ्यांनी भरून ठेवले आणि नंतर तुम्ही रिजेक्ट करताय. मग तुम्ही नेमकं धोरण काय सोलर पंपाचं हे एकदा जाहीर करा ना. हे राज्य सरकारने दिलेल्या धोरणानुसार मला वाटतं MSEB चालतंय.
त्यांनी ऑलरेडी आता सोलर आता आलं, सोलर आता आलं, त्याच्या पूर्वी सुद्धा पेड पेंडिंग आहे, आहे का नाही?
आज अशी परिस्थिती आहे भाऊ, ऐका ना साहेब, सोलर मी पेड पेंडिंग विषयी मला बोलायचं नाही. माझा बोलण्याचा उद्देश हा समजा की शासन आता सोलरवर पंप द्यायचं म्हणतंय, पण ते फक्त नवीन कनेक्शन धारकांना देत आहे.